नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल नीट UG 2025ची MCC new notice out झालेली आहे. तर counselling start soon असं हे पूर्णपणे ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर counselling start updates by MCC new notice दिलेली आहे. त्याच्याविषयी अगदी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी स्क्रीनवरती झूम करून दाखवते. अगदी हे 4 तारखेला ही नोटीस आलेली आहे. तर कोणती नोटीस आहे, सब्जेक्टमध्ये तुम्हाला वाचून दाखवते, लक्षात येईल की subject submission of documents for concession for seeking admission under CW category 85% Delhi quota to various UG courses MBBS, BDS, BMS, BHMS, BUMS, Unani असं हे पूर्णपणे कोर्सेस त्यांनी तिथे दिलेले आहेत. अकॅडमिक सीझन 2025-26. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, इथे त्यांनी सांगितलेलं आहे की subject submission of documents for concession for seeking admission CW category. तर ज्या विद्यार्थ्यांना CWD category असेल आणि त्यांना जर हे सर्टिफिकेट काढायचं असेल, त्याचं पूर्णपणे इथं त्यांनी नमुना पण दिलेला आहे. तोही तुम्हाला अगदी स्क्रीनवरती मी दाखवणारच आहे. पण त्याआधी ह्या नोटीसमध्ये काय दिलेलं आहे तेही अगदी तुम्हाला सांगते, तुम्ही ते पाहू शकता. It is noticed that the Deputy Director General, Government of India, letter number दिलेला आहे आणि has inform that the NEET UG counselling 2025 is likely to start soon. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी 2025ची आता ही काउन्सिलिंग प्रक्रिया MCC through लवकरच चालू होणार आहे असं ह्या लेटरमध्ये सांगितलेलं आहे. लायकली टू स्टार्ट सून असं हे पूर्णपणे ते दिलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की all the applicant NEET qualified seeking admission under CW category to various UG courses, जे काही हे कोर्सेस आहेत पूर्णपणे आपले मेडिकल कोर्सेस, त्याच्यासाठी आणि त्यांनी पूर्णपणे हे CW हे पोर्टलवरती तुम्ही तिथे जाऊन तुम्ही अगदी ते सर्टिफिकेट्स तुम्ही काढून घेऊ शकता असं हे पूर्णपणे सांगितलेलं आहे. म्हणजेच आपल्याला MCCचं हे न्यू नोटीस आउट झालेलं आहे. काउन्सिलिंग स्टार्ट सून, लवकरच आता हे चालू होणार आहे. तर त्याआधी तुम्हाला अगदी हे पूर्णपणे सगळे अगदी जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे रेडी करून ठेवायचे आहेत. आणि त्याचबरोबर हे CW certificate जे आहे तेही अगदी ज्या विद्यार्थ्यांना हवं आहे त्या विद्यार्थ्यांनी अगदी काढून घेऊ शकता. त्याच्यासाठी हे त्यांनी नमुना पूर्णपणे दिलेला आहे. Prescribed format of educational concession certificate असं दिलेलं आहे आणि त्याचा हा फॉर्मॅट तुम्हाला मी इथे दाखवत आहे. तर इथे हे पूर्णपणे अगदी ते राईट साईडला तुमचा एक फोटो लावायचा आहे आणि ह्या फॉर्ममध्ये जशी त्यांनी माहिती दिलेली आहे त्याप्रमाणे तुम्हाला तिथे फिलअप करून अगदी हा फॉर्म पूर्णपणे सबमिट करायचा आहे. आणि ते फॉर्म सबमिट करण्याची तारीखसुद्धा त्यांनी शेवटची 9 तारीख अशी दिलेली आहे. तर काल 5 तारखेला हे चालू झालेली आहे, ते पोर्टल ओपन झालेलं आहे पूर्णपणे, तेही तुम्हाला इथे दाखवते. आणि ते 9 तारखेपर्यंत राहणार आहे संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. म्हणजे त्या वेळेमध्ये तुम्ही अगदी त्या ठिकाणी पोर्टलवरती जाऊन तुम्ही ते फॉर्म CWचा सर्टिफिकेटचा फॉर्म तुम्ही सबमिट करू शकता. त्याची लास्ट डेट पण त्यांनी तिथे दिलेली आहे. तुम्ही अगदी तिथं डेट पण तुम्हाला तर मी दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर ते पाहू शकता, portal shall remain open 5/7ला चालू झालेलं आहे, ती टिल 9/7, उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ते पोर्टल ओपन राहणार आहे. त्या ठिकाणी तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता हे पूर्णपणे अगदी ही न्यूज आलेलीच आहे. तर त्या अनुषंगाने अगदी तुम्हाला MCCची जी न्यू नोटीस आउट झालेली आहे, तर counselling start soon असं हे पूर्णपणे दिलेलं आहे. तर लवकरच आपली ही काउन्सिलिंग आता चालू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी आमच्यामार्फतसुद्धा जर काउन्सिलिंग घ्यायची असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे. त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, मी कॉलिंग नंबर पण दिलेला आहे, व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ह्याच्यावरती अगदी मेसेजही करू शकता, डायरेक्ट कॉल करून अगदी ह्याच्याविषयी डिटेल्स माहिती विचारू पण शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना आमच्याशी जर ॲडमिशन करून घ्यायचं असेल तर सध्या आमचं Paid Counselling चालू झालेलं आहे. ज्याही विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनी अगदी मला मेसेज कॉल करून अगदी तुम्ही आमच्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकता आणि तुमचं MBBSचं सिक्युअर सीट करू शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना MBBS, BMS, BDS, veterinary, Unani अशा प्रत्येक मेडिकल फील्डमध्ये जर ॲडमिशन हवं असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. 100% तुमचं मेडिकल फील्डमधले ॲडमिशन्स नक्कीच होणार, यात काही डाऊट नाही विद्यार्थी मित्रांनो. तर एवढंच हे मी सांगण्यासाठी आज आले होते की जी काही नवीन नोटीस MCCने आउट केलेली आहे, नोटीस दिलेली आहे, त्याची काउन्सिलिंग अगदी लवकरच चालू होणार आहे. तर त्या अनुषंगाने जे काही आता स्टार्टिंगला आपल्या ऑल ओव्हर इंडियातून जे आपल्याला MCC मार्फत रजिस्ट्रेशन चालू होतात, त्याच्यामध्ये अगदी गव्हर्नमेंटचे सीट असो आणि किंवा 15% जे ऑल ओव्हर इंडियातले कोठ्यातले सीट आहेत किंवा डीम्डमध्ये आहेत, तर ज्याही विद्यार्थ्यांना अगदी डीम्डमध्ये सुद्धा जर ॲडमिशन हवं असेल आणि कमी मार्क येत असतील तर तुम्हाला अगदी निगोशिएट करून अगदी कमी मार्क आणि कमी फीसमध्ये सुद्धा मी स्वतः येऊन ॲडमिशन करून देत असते. तर तमाम विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं 100% डीम्डमध्ये सुद्धा ॲडमिशन्स होणार आहे, यात काही डाऊट नाही. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.